नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना खूप छान असे पदार्थ बनवतोय जो की फक्त हलवायाकडे भेटतो असं आपल्याला वाटतं, बनवायला खूप अवघड आहे असंही वाटतं, पण हाच आपण कशा सोप्या पद्धतीने बनवायचं ते मी तर तुम्हाला दाखवलंय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. आपण आता पहिले ना साहित्य बघून घेऊ. इथे मी एक कप मैदा घेतलेला आहे. इथे अर्धा वाटीला जास्त थोडा साखर घेतलेला आहे. पाणी अर्धा कप लागेल. काजू बदामचे काप लागतील. इथे कलर घेतलेला आहे मी. कलर नंतर इथे आपण हे घेतले, इलायची घेतलेली आहे, केशर घेतलेलं आहे, तूप लागेल अर्धा कप आणि इथे केवड्याचा एसेन्स. चला तर मग सुरुवात करू. तर मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये आपल्याला हे सगळं तूप टाकून घ्यायचं आहे. अर्धा कप तूप घेतलेलं आहे मी, एक कपाला अर्धा कप तूप घेतलेलं आहे. पूर्ण सगळं टाकून घ्यायचं. तर यामध्ये आपल्याला एक कप मैदा घ्यायचा आहे. छान आता हे भाजून घ्यायचं, परतून परतून चांगलं भाजायचं आणि मंद आचेवरच भाजायचं आहे. खूप छान टेस्टी लागतं मग, आणि कलर पण बदलतो आणि छान कलर येतो मग आपल्या ज्या माहीम हलवा करतोय आपण त्याला छान कलर येतो. मी तुम्हाला पुढे दाखवते कसं ओळखायचं भाजल्यावर. हे बघा, या पद्धतीने भाजून घ्यायचा. हे बघा, तूप पण सुटलेलं आहे त्याला छान असं बघू शकतात. आता आपण हा थोडा वेळ साईडला ठेवू. आता मी इथे एक कप पाणी घेतलेलं आहे. एक कप पाणी घेतलेले आहे. आता इथे साखर घेतलेली आहे आपण सव्वा कप. छान मिसळून घ्यायचं. आपल्याला इथे हा एक तारी पाक करायचा आहे. थोडा गॅस वाढवते मी. हा एक तारी पाक कसा ओळखायचा हा आम्ही तुम्हाला बराच वेळेस सांगितलेला आहे, पण आता पुन्हा सांगते. तोपर्यंत आता आपण हे ना साखर विरघळून घेऊ, मग तुम्हाला पुढे दाखवते मी एक तारीख पाक कसा ओळखायचा ते. बघा, इथं पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी यामध्ये केसरच्या काड्या घालते. हे बघा, इथे पाक आपला तयार झालेला आहे. हे बघा कसा पडतोय, एक एक थेंब व्यवस्थित पडतोय ना, असा पाक पाहिजे. तुम्हाला जवळून दाखवते.
हे बघा, दिसतंय का? थांबा, हे बघा, असंच असं पाहिजे, व्यवस्थित पाक पाहिजे, एक तारे पाक पाहिजे आपल्याला. आता यामध्ये आपण इलायची टाकतोय. हे बघा, मी इथे इलायची टाकून पूर्ण व्यवस्थित मिसळून घेतलं. आता हा पाक आपल्याला थंड करायचा आहे. मी गॅस बंद करते आणि पूर्ण थंड करून घेऊ. हे बघा, ते पूर्ण थंड झालं. आता त्याच्यामध्ये कलर टाकते मी, ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही चा आवडत असेल नाही टाकलं तरी चालतो, कारण केशरचा छान कलर येतो, त्यामुळे नाही टाकला तरी चालतो. आता इथे आपण केवडा इसेन्स टाकतोय, फक्त एक ड्रॉप टाकायचा आहे, बस एकच ड्रॉप टाकायचा, जास्त नाही टाकायचा. मिसळून घ्यायचं छान असं. तर इथे मी पुन्हा हे जे मिश्रण आपण तयार केलेलं होतं ते घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला हे जे करून घेतलेलं आहे ना पाक, तो टाकायचा आहे पूर्ण. हे बघा, आता आपण हे पूर्ण टाकतोय. आता इथे हे जे पातळ दिसत असेल ना, पण काळजी नका करू, हे जे आहे ना हे नंतर पूर्ण घट्ट होतं व्यवस्थित, कारण मैदा आहे. फक्त हे जे गाठी गोठाळ्या आहेत ना, या छान अशा मोडून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा, छान असं आता आपण मिक्स करून घ्यायचं, मंद आचेवरच करायचं हे सगळं आपल्याला. हे बघा, मस्त छान गाठी गोठळ्या सगळ्या मोडल्या आहेत. हे बघा, आता हे घट्ट होत आलेलं आहे बघा, आणि बघू शकतात मस्त छान चकाकी पण आलेली आहे मिश्रणावर. बघा काय भारी दिसतंय, एक नंबर. हे बघा मस्त. आता हे छान घट्ट होऊ द्यायचा, एक गोळा होऊ द्यायचा याचा पूर्ण. हे बघा, याच्यापेक्षा जास्त करू नका, नाही तर काय होईल की ते जास्त घट्ट होऊन जाईल मग. हे बघा, असं घट्ट करून घ्यायचं आहे. आता हे आपण एका पेपरवर टाकून घेते, मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता आपण आहे ना याच्यातलं अर्ध मिश्रण या पेपरवर टाकून घ्यायचं आहे.
जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला पातळ लाटायचं आहे. हे बघा, असं पूर्ण पातळ लाटून घ्यायचं आहे. हे बघा, आता याच्यावर आपण पिस्त्याचे काप टाकायचे, काजूचे, पिस्त्याचे, तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडतील ते टाका. हे बघा, टाकून घ्यायचं आणि असं पुन्हा लाटून घ्यायचं. छान असं लाटून घ्यायचं. इथे हे जे कडाचे दिसत आहेत ना, हे कापून घ्यायचं आपल्याला. असं कडा कडाचं जे आहेत ना ते कापून घ्यायचं. या पद्धतीने कापून घेते मी आता हे सगळं. साईडचं कापलेलं आहेत ना, हे काढून घ्यायचं. आता हे बघा, आता आहे ना असे एवढ्या अंतरावर ठेवून, हे बघा दोन ते तीन बोटाच्या अंतरावर ठेवून अशा रेषांनी कापून घ्यायचं आहे. बघा, असं कापून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असे आहेत ना कापून घ्यायचे व्यवस्थित. हे बघा, आता आपण असं उभं एक काप देऊन घेतोय. हे जो पेपर घेतलेला आहे ना, असं कापून घ्यायचं, पेपरनेच कापून घ्यायचं आहे, कारण माहीमचा हलवा आहे ना हा याच्याबरोबरच दिला जातो. हा एक्स्ट्राचा काढून टाकायचा. हे बघा, असं मधून पण कापून घ्यायचं आपल्याला हा. हे बघा, तुम्हाला दाखवते. हे बघा, या पद्धतीने. हे बघा, मी आता आहे ना ह्या पद्धतीने सगळे कापून घेते. हे बघा, असे कापून घ्यायचे. बघा, इथे आपला माहीमचा हलवा बनवून तयार आहे. बघा किती छान झालेला आहे, बघू शकता तुम्ही. पातळ पण झालेला आहे, बघा किती छान आलेला आहे. हे बघा, एक आहे ना मी तुम्हाला तोडून पण दाखवते.
छान झालेला आहे. बघा इथे मस्त छान असा आपण माहीमचा हलवा बनवला आहे, जो की फक्त असं वाटतं की हलव्याकडेच भेटतो किंवा मिठाईच्या दुकानांमध्ये भेटतो. खूप छान टेस्टी झालेला आहे. तुम्ही पण नक्की बनवून बघा. तुम्हाला जर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपींसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.